अरे जान्हवी, मला ना तन्मयचा कॉल आलता आणि तो म्हणतो की आता CETचा रिझल्ट लागणार आहे, मग त्याची Percentile येईल. पण त्याचा प्रश्न असा होता की मग Percentile calculate कसे करतात?
तुला खरं सांगू का, तुझे मित्र मूर्खच आहेत. हे बघ, Percentile कसे कॅल्क्युलेट करायचे म्हणजे ऑब्व्हियसली आता माझ्या बॅचमध्ये जो टॉपर असणार आहे त्याचे मार्क्स आपण 100 समजणार, म्हणजे 100 डोक्यात घेणार की याचे मार्क्स 100 आहे आणि त्याला अकॉर्डिंगली मला जेवढे मार्क्स आले त्याला 100ने मल्टिप्लाय करणार आणि त्यानंतर
अरे माझे माझे मित्र नाही, तू पण मूर्ख आहेस, तुला पण नाही कळत की Percentile कशी कॅल्क्युलेट करतात. थांब, मी सांगतो कशी करतात Percentile calculate.
माझं बरोबर होतं बोल ना, मला नको तू येड्यात काढू.
दाखवतो तुला, थांब दाखवतो. CETची PDF दाखवतो, त्यात दाखवतो तुला कशी कॅल्क्युलेट करतात.
ओके.
हे बघ, Percentile calculate करणं एवढी पण अवघड गोष्ट नाही आहे. ही CETची PDF उघडली आहे मी, तर त्यात ते लोक काय म्हणतायत की 100 into number of candidates appeared from the session with raw score equal to or less than T1 score upon total number of candidates. म्हणजेच आपल्याला काय करायचं आहे की तू ज्या सेशनला बसला होता त्या सेशनला तुझ्या एवढे किंवा तुझ्यापेक्षा कमी मार्क्स जेवढ्या मुलांना भेटलेत ते मुलं अपॉन त्या सेशनला किती मुलं बसली होती इंटू 100. ह्या फॉर्म्युल्याने आपण पर्सेंटेज कॅल्क्युलेट करतो. म्हणजे समज आपण असं पकडू की तुझ्या सेशनला बसला होता त्याला 5000 मुलं बसले होते आणि त्यात तुला एवढे मार्क पडलेत की तुझ्या एवढे किंवा तुझ्यापेक्षा कमी मार्क 4800 मुलांना आहेत. आपण असं कॅल्क्युलेट करू शकतो की 4800 divided by 5000 into 100, म्हणजे असं कॅल्क्युलेट केल्याने तुझी Percentile येईल 96. तर Percentile calculate करणं एवढं सोपं असतं, पण का माहीत लोक त्याला कॉम्प्लिकेट करून टाकतात.
अरे वा, हे तर एवढं सोपं आहे आणि मी उगीच किचकिच करत होते. पण सब्जेक्टसाठी सेमच येईल ना, का त्यात काय चेंजेस होणार आहेत?
अरे सब्जेक्टसाठी पण सेमच आहे, फक्त आपण काय करणार की तुला तुझ्या एवढे किंवा तुझ्यापेक्षा कमी त्या सब्जेक्टमध्ये जेवढ्या मुलांना मार्क भेटले असतील ते divided by total number of student जे त्या सेशनला बसले इंटू 100. सेमच प्रोसेस आहे, कळलं का?
हां ठीक आहे, कळलं. पण मला हे कळत नाहीये पर्सेंटाईलचा उपयोग काय आहे? कारण पर्सेंटेज काढूच शकतो ना आपण, मग कशाला काढायचे Percentile?
अरे हे बघ, कसं असतं की हे जी CETची एक्झाम असते ना ती शिफ्ट वाईज होती. मग कोणत्या शिफ्टचा पेपर अवघड असू शकतो, कोणत्या शिफ्टचा मॉडरेट असू शकतो, कोणता इझी असू शकतो. मग कुठल्याही मुलावरती अन्याय होऊ नये म्हणून आपण प्रत्येक शिफ्ट वाईज अशी त्यांची Percentile काढतो.
बरोबर आहे.
पर्सेंटेजनी मुलांवरती अन्याय होऊ शकतो.
हां, हे पॉईंट आहे. पण मी काय म्हणते, एवढं काढत बसण्यापेक्षा तुला एक सोपी ट्रिक सांगू का?
काय?
डिरेक्टली campusdekho.aiच्या वेबसाईटला जा, तिथे Percentile प्रिडिक्टर म्हणून एक टूल दिसेल, त्यावर जाऊन तुम्ही स्कोअर टाकला किंवा तुमचे पर्सेंटेज टाकले तरीही Percentile निघणार आहे. मग एवढी चकचक कशाला करायची आहे?
हा यार, मस्त आयडिया ही पण.